दिली असन तवाच करायलेत ना मुंबईकर, उगाच करायलेत का? दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसांचा, न्यायदेवतेचा नाही. आता आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरू नये म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथंच सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही. आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे? दिली असन तवाच करायलेत ना मुंबईकर, उगाच करायलेत का? दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसांचा, न्यायदेवतेचा नाही. आता आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरू नये म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथंच सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही. आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे?